रत्नदुर्ग शिवसृष्टी प्रेक्षकांसाठी
ये अभी बिठाया ना, अभी बिठाया ना.
काम चालू आहे. काम पूर्ण झाल्याच्या नंतर बघण्यामध्ये जी मजा असेल ती वेगळीच असणार आहे. बघा मित्रांनो, मी आलेलो आहे रत्नागिरीमध्ये. रत्नागिरीमध्ये जो रत्नदुर्ग किल्ला आहे त्या रत्नदुर्ग किल्ल्याच्या समोरच रत्नदुर्ग शिवसृष्टी उभारण्यात आ आलेली आहे. मग जवळपास त्याचं काम चालू आहे. आपण ब भरपूर साऱ्या किल्ल्यांची इथे प्रतिकृती पाहायला मिळते आपल्याला आणि जवळपास काम चालू आहे आणि काम पूर्ण झाल्यावरती एक प्रेक्षणीय रत्नागिरी जे मधील एक प्रेक्षणीय थ स्थळ प्रेक्षकांसाठी असेल पाहायला मिळते.
खूपच
रत्नदुर्ग शिवसृष्टी हे नवीनच काम चालू आहे. समोर रत्न दुर्ग किल्ला आणि इथेच आता सध्या काम चालू आहे रत्नदुर्ग शिवसृष्टीचा. बघूया काय काम कुठपर्यंत आलं ते. रत्नदुर्ग शिवसृष्टी.
रत्नागिरी पाशी गणपतीपुळे.
चला आतमध्ये एंट्री घेतोय. एक मिनिट.
कुलाबा किल्ल्याचं दाखवलं प्रतिमा ते.
आपल्याला कुलाब्या किल्ल्याची प्रतिमा बनवलेली दिसते.
हम्म.
काम चालू आहे. काम पूर्ण झाल्याच्या नंतर बघण्यामध्ये जी मजा असेल ती वेगळीच असणार आहे. सध्या जिकडे जिकडे आम्ही जातो आहे रत्नागिरीमध्ये तिथे काही ना काही रिनोव्हेशनचं काम चालूच आहे. इकडे आपल्याला विजयदुर्ग किल्ला ची प्रतिकृती पाहायला मिळते.
ये अभी बिठाया ना, अभी बिठाया ना.
काम चालू आहे. पूर्ण झाल्याच्या मध पूर्ण झाल्याच्या नंतर जी बघण्यामध्ये जी मजा असणार आहे ती काही वेगळीच असेल. बघू शकता किल्ल्याची प्रतिकृती हुबेहूब साकारलेली आहे इथे. इथे आणखी एक किल्ल्याची पूर्णगड किल्ल्याची प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळत आहे. बघा,
तिकडून ये, तिकडून जवळ आहे.
हुबेहूब प्रतिकृती बनवलेली आहे, जसं काय किल्लाच बघतोय मी असा भास होतोय मला. सुंदर असं प्रतिकृतीचं रूप आपल्याला इथे पाहायला मिळतंय. चारी बाजूने लाइटिंगचं काम वगैरे आहे. इथे एक आणखी एक किल्ला बनवलेला आहे. कोणता किल्ला बनवलेला आहे ते मग गेस करावं लागेल. तुम्हाला जर समजलेला असेल हा कोणता किल्लाची प्रतिकृती बनवलेली आहे तर कमेंट्स करून नक्की सांगा. रत्नदुर्ग किल्ल्याच्या समोर चा हा व्ह्यू आहे. खूप काही ब-, बघण्यासारखं आपल्याला रत्नागिरीमध्ये आल्यावर मिळणार आहे. समोर आपल्याला पाहायला मिळतोय, अ, रत्नदुर्ग किल्ला आणि त्या किल्ल्याच्या एक्झॅक्टली समोरच इथे नवीन उभारण्यात येत आहे ती रत्नदुर्ग शिवसृष्टी. या शिवसृष्टीमध्ये अनेक अशा किल्ल्यांचे जे ना नामांकित किल्ले आहेत त्या किल्ल्यांची प्रतिकृती बनवलेली आहे बघा. आणि समोर महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती महाराजांची अ, भव्य दिव्य अशी अ, प्रतिमा आपल्याला पाहायला मिळते या शिवसृष्टीमध्ये. काही दिवसामध्येच, काही महिन्यामध्येच ही शिवसृष्टी पूर्णपणे तयार होईल प्रेक्षकांसाठी. सध्या काम चालू आहे. पाहू शकता तुम्ही देखणी अशी शिवसृष्टी. बॅक साईडला आहे शिवाजी महाराजांची प्रतिमा, अवाढव्य प्रतिमा. खूप सारं पाहण्यासारखं आहे रत्नागिरीमध्ये. तुम्ही पण या, अवश्य भेट द्या.
का?
इकडे मुरुड जंजिरा किल्ल्याची प्रतिकृती, हुबेहूब प्रतिकृती बनवलेली आहेत.
शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय भवानी. एका किल्ल्याची प्रतिकृती बनवत आहेत. काय झालं? हो, सिंधुदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती इथे बनवलेली आहे. हुबेहूब सिंधुदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती बनवलेली आहे इकडे. अतिशय दे नयनरम्य असं हे किल्ल्याची प्रतिकृती आपल्याला इकडे पाहायला मिळते रत्नदुर्ग शिवसृष्टीमध्ये. काय आगळं वेगळं असं पाहायला मिळेल आपल्याला इकडे शिवसृष्टीमध्ये. असं काम चालू आहे सध्या तरी. बघा, स्टॅच्यू आहेत, आगळे वेगळे स्टॅच्यू बनवले तिथे. ही प्रेक्षकांसाठी खास बनवण्यात येत आहे. तर मी प्रेक्षकांना विनंती करेन की तुम्ही से- रत्नागिरीमध्ये आलात तर अवश्य या शिवसृष्टीला भेट द्या, जिथे तुम्हाला अ, काहीतरी नवीन पाहायला मिळेल, काहीतरी शिकायला मिळेल. आणि.